Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
महाराष्ट्रामध्ये लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि जगभरामधील पर्यटकांना भुरळ घालत असलेला निसर्गरम्य परिसर. केवळ या परिसरामधील जमिनीचा मालकी हक्क वन विभागाकडे असल्यानं तांत्रिक अडचणींमुळे हा परिसर गेल्या अनेक दशकांपासून सातत्यानं दुर्लक्षित राहिला आहे. ही गोष्ट स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिली. त्यामुळे या परिसराच्या विकासासाठी भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे विद्यमान सदस्य आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी अभ्यासक दृष्टिकोनामधनं धोरणात्मक पावलं उचलत अहमदनगर जिल्ह्याचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या सहकार्यामधनं या भागाच्या विकासासाठी 9,17,48,000 रुपये निधीस तत्वतः मंजुरी मिळवण्यात यश मिळवलंय. या कामी अहमदनगर जिल्हा उपवन संरक्षक सौ माने मॅडम यांचंही मोलाचं सहकार्य लाभलंय. दर्याबाई आणि वेल्हाबाई देवस्थानावरील महाराष्ट्रामधील नागरिकांची असलेली श्रद्धा, पर्यटकांना आकर्षित करणारा येथील निसर्गरम्य परिसर, पठार भागामध्ये पाण्याचे सातत्यानं असणारं दुर्भिक्ष, नागरिकांच्या लहरीपणामुळे विविध अडचणींना तोंड देणारा मोठ्या प्रमाणामधील शेतकरी वर्ग आणि उपजीविकेसाठी शहराकडे धाव घेणारा तरुण वर्ग, या सगळ्याच गोष्टींचा विचार करत वडगाव दर्या येथील संबंधित विकास काम मार्गी लागल्यास पर्यटकांच्या गरजा भागवण्यासाठी छोटे मोठे उद्योग वाढीस लागून आणि विविध वन औषधींच्या निर्मितीस मिळणार असलेली चालना, त्यामुळे रोजगार निर्मिती करणं शक्य होणार आहे असा विश्वास असल्यामुळे श्री कोरडे यांनी गेल्या 1.5 वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करत विविध अधिकारी आणि पदाधिकारी यांच्यासोबत 3 वेगवेगळ्या बैठकांचं आयोजन केलं. विविध अभियंत्यांशी चर्चा करत भागांच्या विकासाची धोरणात्मक मांडणी करत सुमारे 3 वर्षामध्ये मार्गी लागणाऱ्या या योजनेची नियोजनात्मक मांडणी केली असं त्यांनी यावेळी सांगितलंय.
पारनेर तालुक्यातील पठार भागाच्या पाण्याचं सतत दुर्भिक्ष असलेल्या परिसरामध्ये या परिसराच्या विकासाला नवी चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या वडगाव दर्या गावामधील दर्याबाईच्या आदिमाया शक्तीचं प्रभावाखाली असलेल्या सगळ्या परिसरामध्ये पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र निसर्ग पर्यटन महामंडळाच्या वतीने माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार, माननीय नामदार राधाकृष्णजी विखे आणि माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनातून या विभागाचा, विशेषतः या देवस्थानचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून देवस्थानचे अध्यक्ष आणि गावचे सरपंच आणि इथले सगळे पुजारी आणि सगळे भक्तगण, आजी माजी अध्यक्ष या सगळ्यांनी मिळून आम्ही प्रस्ताव सादर केलेला होता. आणि या विभागाच्या, या देवस्थानच्या परिसराच्या विकासासाठी वन विभागाने आता निसर्ग पर्यटन महामंडळाच्या माध्यमातून मान्यता दिलेली आहे. आणि या परिसरामध्ये चांगलं असं पार्किंग, चांगलं लँडस्केप गार्डन, विविध वन औषधींचं लागवड आणि संवर्धन, त्याचबरोबर या दरीमध्ये असणारा झुलता पूल, त्यानंतर माकडांच्या संवर्धनासाठी या ठिकाणी कराव्या लागणाऱ्या नैसर्गिक उपाययोजना, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचा नियोजन या ठिकाणी या मंदिराच्या शेजारी एक चांगला धबधबा तयार करणं, अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी निसर्ग पर्यटनामध्ये प्रस्तावित झालेल्या आहेत. आणि या सगळ्याचा उद्देश या देवस्थानचा विकास म्हणजे या परिसराचा विकास, काही हातांना रोजगार, काही व्यवसाय निर्माण करणं आणि आदिमाया शक्तीवर आढळ श्रद्धा असलेली जी जनता आहे त्यांना एक चांगला परिसर, सुशोभित परिसर, ध्यान मंदिरं, योग साधना याच्यासाठी परिसराचा विकास करण्याचं उद्दिष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या कामांना सुरुवात होऊन 3 वर्षामध्ये ही सगळी कामं पूर्ण होणार आहेत. मी पठार भागावरील आणि पारनेर तालुक्यातील जनतेला या माध्यमातून निश्चित आवाहन करेल की हा सगळ्या विकासामध्ये आपण सुद्धा आपलं योगदान, खारीचा वाटा आपण घ्यावा आणि या परिसराला भेट देऊन आम्हाला आपली सेवा करण्याची, सगळ्यांना ग्रामस्थांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करेन. आणि हा प्रकल्प पूर्णत्वास जाण्यासाठी ज्यांनी मंजुरी देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, देवस्थानचे सगळे विश्वस्त, आजी विश्वस्त, माजी विश्वस्त, ज्यांनी यापूर्वी या देवस्थानच्या विकासासाठी एक छोटी वीट लावली असेल त्या सगळ्या दृश्य अदृश्य सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी शासनाचं, विशेषतः वनमंत्री आणि माननीय पालकमंत्री या दोघांचे मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. धन्यवाद.
पारनेर तालुक्यात असलेलं वडगाव दर्या हे दर्याबाई देवस्थान नावाने प्रसिद्ध आहे. ह्या देवस्थानला विकासाची गरज आहे, पण विकास करण्यास खूप अडथळे होते, कारण ही वन खात्याची जागा असल्यामुळे ते ग्रामस्थांना किंवा विश्वस्तांना काही करता येत नव्हतं. पण इथे विश्वनाथ कोरडे साहेब हे आले आणि हा परिसर पाहिला आणि बरेचसे त्यांनी मदत करून प्रस्ताव तयार करून हे वन खात्याला दिले आणि त्याच्यात खास करून खासदार साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि आपल्या आताचे खासदार सुजय विखे साहेब यांना एक दोन वेळा आम्ही भेटलेला प्रस्ताव दिला आणि त्यांनी पण जातीनं लक्ष घालून ह्या देवस्थानचा विकास करण्यासाठी प्रयत्न केले आणि तो अहवाल पण सादर करून त्याला मंजुरी पण मिळाली. म्हणून खास करून वनमंत्री परत सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना पण आपण प्रस्ताव दिला होता.
वनमंत्री सुधीर वामन
यांनी सगळ्यांनी होकार दिल्यामुळं ह्या देवस्थानचा आता विकास काय थांबणार नाही. तरी आता ह्या देवस्थानचा विकास झपाट्याने वाढेल आणि आजूबाजूच्या गावांचा सुद्धा याच्यात लोकांना रोजगार मिळेल, लोकांचा सुद्धा विकास होईल आणि जे लोक इथून शहरात स्थलांतर करतात ते लोक इथं स्थानिक होतील आणि त्यांचाही विकास होईल आणि देवस्थानसुद्धा नावारूपाला मोठ्या मोठ्या नावारूपाला येईल.
जोराने
त्यामुळे सर्व ज्या लोकांनी या कार्यक्रमाला किंवा ह्या प्रस्तावाला मंजुरी दिली किंवा मदत केली त्यांच्या सगळ्यांचं मी देवस्थानच्या वतीने हार्दिक असा आभार मानतो.
प्रस्तावाला
धन्यवाद.
आज या देवस्थानच्या विकास कामासाठी जे 9 कोटी मंजूर झाले, या निधी आमचे दादा यांनी प्रयत्न करून खूपच प्रयत्न केले या निधीसाठी आणि हा निधी खेचून आणलाय, कारण की त्यांचा एवढे प्रयत्न आहे या निधीसाठी की त्यांनी खासदार साहेब, पालकमंत्री यांच्या, वनमंत्री यांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करून हे 100% हा गावाचा विकास करायचा, या देवस्थानचा विकास करायचा हे ध्येय धरून यांनी आतापर्यंत देवस्थानासाठी एवढे निधी कुणी दिला नव्हता, पण हा निधी एवढा 9 कोटीचा निधी आणून दिलाय.
वन
यामुळे गावाचा विकास किंवा आजूबाजू जे उद्योजक आहेत त्यांचा पण हा विकास होणार आहे. त्यामुळे इथे वाढणारी लोकसंख्या, परत पर्यटन किंवा येणारे संशोधक यांना राहण्याची सोय सगळंच इथं उपलब्ध होणार आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद असे.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.